आवळा शरीरासाठी फायदेशीर, जाणून घ्या आवळ्याचे फायदे. आवळ्याचे सेवन मधुमेहाच्या रुग्णांसाठी खूप फायदेशीर मानले जाते. आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की आवळ्याचा मधुमेहाच्या रुग्णांना कसा फायदा होतो. आवळा जवळपास प्रत्येक घरात वापरला जातो आणि खाल्ला जातो. आवळा खाण्यास चवदार तर आहेच, पण त्याचे आरोग्य फायदेही कमी नाहीत. आयुर्वेदात आवळ्याचा उल्लेख त्याच्या गुणधर्मामुळेच आहे. आवळा खाल्ल्याने पचनाच्या समस्यापासून ते केस गळणे, दमा अशा अनेक समस्यापासून आराम मिळतो. फार कमी लोकांना माहिती असेल की आवळा खाल्ल्यास ते रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करण्यास मदत करते. त्याचमुळे आवळ्याचे सेवन मधुमेहाच्या रुग्णांसाठी खूप फायदेशीर मानले जातो. आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की आवळ्याच्या मधुमेहाच्या रुग्णांना कसा फायदा होतो. आवळा मधुमेहाच्या रुग्णांसाठी देखील चांगला आहे, कारण ते रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात ठेवण्यास महत्त्वपूर्ण भूमिका बजावू शकते. रोज सकाळी उपाशीपोटी आवळ्याचा रस पिल्याने रक्तातील साखरेची पातळी कमी होते आणि शुगर नियंत्रणात राहते. आवळा व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्सने समृद्ध आहे. तो शरीराला आतून डिटॉक्स करण्यास मदत करू शकते. आवळ्याचा रसाचे सेवन केल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढते. आवळ्यामध्ये असे अनेक गुणधर्म आढळतात जे शरीराला अनेक फायदे देण्यासोबतच वजन नियंत्रित करण्यात मदतही करतात. रोज आवळ्याचे सेवन केल्याने वजन कमी होण्यास मदत होते. आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी आणि पॉलिफेनॉल सारखे अँटीऑक्सिडंट्स मुबलक प्रमाणात असतात. म्हणून जेव्हा तुम्ही आवळा तुमच्या आहाराचा एक भाग बनवता तेव्हा ते शरीरातील ऑक्सिडेटिव्ह तणाव कमी करण्यास मदत करू शकते. आवळ्यामध्ये असलेले अँटीऑक्सिडंट्स रक्त शुद्ध करण्यासाठी आणि चेहऱ्यावरील डाग दूर करण्यास मदत करतात. त्यामुळे आहारात आवळ्याचा समावेश केल्यामुळे तुमची त्वचा चांगली आणि निरोगी राहण्यास मदत होते.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.